ज्यांच्या स्टेजवरच्या आगमनामुळे ब्रेकिंग न्यूज झालेली आहे, ते आमचे बंधू मोहोळचे आमदार आणि जीवाप्पा ऐदाळे साहेबांच्या नंतर बौद्ध समाजाचे आमदार होण्याचा बहुमान ज्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये पटकावला, कदाचित ते शरीरानं महाविकास आघाडीत आहेत पण मनानं मात्र ते एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहेत.
शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अक्कलकोट येथे गुरुवारी माजी गृहमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या शिवसेनेत प्रवेश झाला. या कार्यक्रमासाठी शिवसेने शिंदे गटाच्या व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार राजू खरे हे दिसल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. राजू खरे हे मोहोळ मतदारसंघातून शरद पवार गटाकडून निवडून आले आहेत. वास्तविक पाहता खरे शिवसेनाकडून इच्छुक होते, मात्र जागा वाटपात मोहोळ मतदारसंघ अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे गेला, त्यामुळे खरे यांनी पवार गटाकडे गेले आणि निवडून आले. निवडून आल्यानंतरही वारंवार आमदार राजू खरे एकनाथ शिंदे यांचे कौतुक करत आपण शिवसैनिक असल्याचे अनेकदा जाहीररित्या सांगितले आहे. अनेकदा त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या स्वागताचे व वाढदिवसाचे बॅनर देखील लावले आहेत. मात्र आता ते चक्क शिवसेनेच्या व्यासपीठावर दिसल्याने अनेक चर्चांना उधाण आले आहे. सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रवेशप्रसंगी आमदार खरे यांची व्यासपीठावरची एंट्री सर्वांना चकित करणारी होती. दरम्यान राजू खरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाकडून निवडणूक लढवल्यानंतर विधानसभेत पोहोचले आहेत. मात्र आमदार होऊनही विरोधी बाकावर बसले लागल्याने खरे यांच्या राजकीय प्रवेशाची ही जोरदार चर्चा होत आहे. दरम्यान या प्रकरणी आमदारवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे काही कारवाई करण्यात येईल यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ज्यांच्या स्टेजवरच्या आगमनामुळे ब्रेकिंग न्यूज झालेली आहे ते आमचे बंधू मोहोळचे आमदार आणि जीवाप्पा ऐदाळे साहेबांच्या नंतर बौद्ध समाजाचे आमदार होण्याचा बहुमान ज्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये पटकावला, कदाचित ते शरीरानं महाविकास आघाडीत आहेत पण मनानं मात्र ते एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहेत, असे आमदार राजूजी खरे साहेब यांचेही मी विचार मंचावरती हार्दिक स्वागत करते.